छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. जर एका गोलकाचा त्रिज्या पन्नास टक्क्याने वाढवला तर त्या गोलकाच्या पृष्ठभागाचा क्षेत्रफळ किती टक्के वाढेल? आता सर्वप्रथम तुम्हाला एकदम कन्सेप्च्युअल घेऊन जातो मी ह्या गोष्टी, कारण की काय आहे ह्याच्यामध्ये दोन तीन गोष्टी तुम्हाला फिरून फिरून विचारलं जाऊ शकतं. तर गोल कसा असतो बघा, गोलकाचा गोलकाचा म्हणजे हा घन आहे. समजा तुम्ही जो गोळा फेकता तो गोळा आहे. गोळा आणि वर्तुळमध्ये फरक आहे बघा. वर्तुळ कसं असतं, फक्त गोल असतं, म्हणजे वर्तुळ तुम्ही चाक पकडू शकता, पण गोळा कसा असतो, एकदम भरीव गोळा असतो. ठीक आहे, तर हा गोलक दिलेला आहे. तर गोलकाला काय काय असू शकतं, तर एकतर बाहेरचा भाग जो आहे त्याचं त्याला काय म्हणतात, तर पृष्ठफळ म्हणतात. पृष्ठफळ म्हणतात, पृष्ठफळ किंवा पृष्ठभागाचा क्षेत्रफळ, इथे पृष्ठफळ किंवा पृष्ठभागाचा क्षेत्रफळ. आणि दुसरं काय असतं, त्याला आकारमान असतं, ज्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, व्हॉल्यूम असं म्हणतात. पृष्ठफळ म्हणजे काय, तर सरफेस एरिया, इंग्लिशमध्ये बोलायचं झालं तर त्याचा सरफेस एरिया आहे. ठीक आहे, तर हा सरफेस एरिया आहे. मग आता तुम्हाला फॉर्म्युला माहिती असणं गरजेचं आहे इथे, फॉर्म्युला सरफेस एरियाचा आणि व्हॉल्यूमचा, कारण की जर चुकून इथे त्याने घनफळ दिलं असतं तर अर्ध्या लोकांच्या विकेटा पडल्या असत्या इथे. ठीक आहे, आपण तोही कन्सेप्ट ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत, कारण की आपण एक एक गणित करत आहोत, तर आपल्याला कन्सेप्ट समजून घेणं खूपच जास्त गरजेचं आहे. आणि मी तुम्हाला नाईंटी नाईन पर्सेंट सांगू शकतो की पुढचे गणित तुम्हाला अशा प्रकारच्या टफ गणितावरतीच विचारणार आहे, जिथे तुम्हाला किती वाढ घनफळ झाली किंवा सर्कल दिला म्हणजे वर्तुळ दिलं आणि तुम्हाला विचारतील की परिमितीमध्ये किती फरक पडला. आपण त्याही गोष्टी एकदम डिटेलमध्ये एक व्हिडिओ सेपरेट बनवेल त्याच्यामध्ये घेणार आहोत. तर बघा आता कन्सेप्ट समजून घ्या. पृष्ठफळ म्हणजे काय, तर फोर पाय आर वर्ग हा झाला कशाचा, तर पृष्ठफळाचे क्षेत्रफळ म्हणजे सरफेस एरिया कशाचा, तर ह्याला इंग्लिशमध्ये स्पियर म्हणतात. गोलक म्हणजे काय, तर स्पियरचा पृष्ठफळाचा एरिया आहे फोर पाय आर स्क्वेअर. जर घनफळ विचारलं असतं तर four by three pi R cube आला असता. आता ह्याच्यामध्ये बघा त्रिजेचा वर्ग आहे, इथे काय विचारलंय, त्रिज्या वाढल्यावर क्षेत्रफळ कितीने वाढेल. बघा त्रिजेचा वर्ग आहे आणि इथे घनफळामध्ये त्रिज्याचा घन आहे. ठीक आहे, आकारमान किंवा घनफळ, सॉरी घनफळ, ठीक आहे, ज्याला इंग्लिशमध्ये व्हॉल्यूम म्हणतात. तर हे किती आहे, आर क्यूब आहे, म्हणजे काय, त्याचा घन आहे. तर हा फरक आहे. समजा यांनी विचारलं असतं काय, तर पृष्ठफळ विचारलेलं, आपण पहिले पृष्ठफळावरती करू. त्रिज्या किती टक्क्याने वाढली, आता मी पहिले फॉर्म्युला सांगितलेला आहे जो परत एकदा सांगतो. ए बी लिहायचा, ए गुणीला बी लिहायचा, भागीला शंभर करायचा, इथे प्लस लिहून टाकायचा. ठीक आहे, आता जर वाढ झालेली असेल तर प्लस प्लस करायचा, वाढ झाली असेल तर दोन्ही प्लस प्लस करायचे.
जर कमी झाला असेल तर हा मायनस करायचा, हा मायनस करायचा, इथे मायनस मायनस साईन देऊन टाकायचे फक्त, बस एला त्या किमती देऊन टाकायच्या. आता इथे पृष्ठफळ आर वर्ग आहे म्हणून दोन संख्या आहेत म्हणून हे सूत्र चालून जातं. मग पन्नास प्लस पन्नास प्लस पन्नास गुणिला पन्नास छेदामध्ये किती येईल शंभर. मग हे दोन शून्य हे दोन शून्य घटतील, पन्नास आणि पन्नास किती शंभर प्लस पाच गुणिला पाच किती होतात पंचवीस, म्हणजे एकशे पंचवीस टक्के ह्याचं उत्तर झालेलं आहे. ठीक आहे, हे तुमचं उत्तर आहे. ज्याला फक्त उत्तराशी घेणं देणं होतं तो आता इथून सोडून जाऊ शकतो, ज्याला एक्स्ट्रा शिकायचं आहे तो आता पुढचा भाग सुद्धा बघेल. नाही सॉरी, अजून एक फॉर्म्युला राहिला आहे, तो तो फॉर्म्युला तुम्ही शिकून घ्या, म्हणजे कसं आहे अडी अडचणीला तुम्हाला काम येईल. ठीक आहे, काय आहे बघा पन्नास टक्के. मग आपण पन्नास टक्के हा टक्केवारी दिसला तर आपण काय करतो भागीला शंभर करतो, म्हणजे पन्नास भागीला शंभर म्हणजे पन्नास एक पन्नास, पन्नास दोन्ही शंभर. म्हणजेच जर तुमची त्रिज्या पहिले एक असेल, सॉरी दोन असेल, ही असते तुमची मूळ त्रिज्या किंवा मूळ भाग, आणि जो अंश आहे तो वाढ किंवा घट दर्शवतो. ठीक आहे, वाढ किंवा घट जे काय असेल. जर मूळ भाग दोन असेल म्हणजे मूळ त्रिज्या तुमची दोन असेल तर काय होईल त्याच्यामध्ये कितीची वाढ होईल तर एकने वाढ होईल, एकने वाढ होईल, किती होईल तो तीन होईल. परत दोन जर त्रिज्या असेल मूळ तर त्याची वाढ किती होणार आहे एकने, ती किती होईल तीन होईल. मग जर तुम्हाला गोलकाचा पृष्ठफळ आर वर्ग आहे दोन वेळेस आहे तर आपण काय करतो यांचा गुणाकार करतो. मग दोन गुणिला दोन म्हणजेच किती चार, म्हणजेच काय म्हणू शकता तुम्ही जुनं जे क्षेत्रफळ होतं ते किती असणार आहे चार असेल तर नवीन क्षेत्रफळ किती होणार आहे तीन गुणिला तीन म्हणजे नऊ. मग पाच वरती चार जर जुनं क्षेत्रफळ असेल नवीन किती वाढलंय नऊ झालेलं आहे, म्हणजे एकूण वाढ किती झाली पाचची. मग ही जी वाढ झालेली आहे पाच वरती लिहितो आपण, जी वाढ झाली आहे कशावरती वाढ झाली आहे तर जुन्या क्षेत्रफळावरती. तर जुनं क्षेत्रफळ छेदामध्ये घेऊया आणि आपण टक्केवारी काढतोय. बघा इथे टक्क्याचं चिन्ह दिसलं होतं म्हणून भागीला शंभर करायचं. आता टक्क्यामध्ये उत्तर काढायचं आहे तर गुणीला शंभर करायचं. काय उत्तर येणार आहे तर पंचवीस. मग पाच गुणीला पंचवीस म्हणजेच किती एकशे पंचवीस टक्के. आता ठीक आहे, आता तुम्ही जाऊ शकता. आणि दुसरं काय, दुसरी मेथड जर घनफळ आलं असतं चुकून, आणि जे की मला वाटतं आगामी एक दोन वर्षात किंवा मुंबई पोलीस भरतीला सुद्धा येऊ शकतं, ठीक आहे, तर हा कन्सेप्ट सुद्धा शिकून घ्या. घनफळ जर विचारलं असतं की पन्नास टक्क्यांनी त्रिज्या वाढवली गोलकाची, आता त्या घनफळावरती काय परिणाम होईल. आता मी शिकवली पद्धत ही पन्नास टक्के म्हणजे किती एक छेद दोन, म्हणजेच पूर्वी जर, आणि त्याचा फॉर्म्युला काय आहे बघा फोर बाय थ्री चार बाय तीन पाय आर क्यूब आहे, पाय आर क्यूब आहे बघा, म्हणजे तीन वेळेस घन करायचं आहे. मग मी म्हटलं की जर जुनी जुने जर त्रिज्या किती असेल, दोन असेल, तर त्यामध्ये एकची वाढ होईल, तीन होईल. मग हे झाले नवीन, ठीक आहे, हे नवीन झालं. मग परत दोन होती, एकने वाढ झाली, तीन झाली. दोन होती, तीनने वाढ झाली, सॉरी एकने वाढ झाली, तीन झाली. म्हणजे आता तुम्ही म्हणू शकता की जुनं तुमचं घनफळ किती यायला पाहिजे होते, या तिघांचा गुणाकार जे किती येईल आठ, जो किती आला पन्नास टक्क्याने वाढल्यामुळे तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ आणि तीन नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस झाला. म्हणजे ह्याच्यामध्ये कितीची वाढ झाली, तर तुम्ही म्हणू शकता की एकोणीसची वाढ झाली. कशावरती, तर आठ जे जुनं क्षेत्रफळ आहे पहिले वाढवरती लिहायची आणि जो जुनं घनफळ घनफळ जे होतं जुनं त्यावरती वाढ झालेली आहे, सत्तावीस झालंय. मग आठ एकोणीस वरती वाढ लिहिली, छेदामध्ये लिहिला घनफळ आठ. आता टक्केवारी काढायचं आहे म्हणून गुणीला शंभर करतो आपण. तर ह्याचं जे काही उत्तर असेल म्हणजे एकोणीसशे छेदामध्ये किती आठ, छेदामध्ये आठ किती येणार आहे बघा, आठ दुनी सोळा, आठ दुनी सोळा, खाली उरले तीन, तीस झाले, आठ त्रिक चोवीस, खाली उरले सहा, आठी साती छप्पन्न पॉईंट चार राहिले, आठा पंच चाळीस. म्हणजेच ह्याचं उत्तर जर घनफळ विचारलं असतं तर किती आलं असतं, दोनशे सदोतीस पॉईंट पाच हे आलं असतं. आणि ही मेथड तुम्हाला माहिती असणं का गरजेचं आहे ते तुम्हाला आगामी वर्षामध्ये माहिती पडेलच, किंवा तुम्ही बाकीचे जर पेपर देत असाल S S C, railway, I B P S, तर तिथे तुम्हाला नक्कीच हे कामात येऊ शकतं. तर ह्याही गोष्टी महत्त्वाच्या असतात. बघा, जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील, तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, तो क्यू आर कोड स्कॅन करा, तुम्ही डायरेक्ट टेलिग्रामला रिडायरेक्ट व्हाल. जर तुम्हाला आमचे एकोणसाठ रुपयावाली मेंबरशिप हवी असेल तर त्या मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता तुम्ही. धन्यवाद.